नमस्कार मित्रांनो मित्रांनो सध्या आपल्या देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये भरपूर जण नवीन व्यवसायाच्या किंवा नवीन कामाच्या शोधामध्ये असतात. त्यामुळे आपण आज असा एक नवीन व्यवसाय बघणार आहोत आणि हा व्यवसाय सध्या खूपच कमी लोक Maharashtra मध्ये करतात. त्यामुळे भरपूर जणांना माहीतच नाही की अशा प्रकारचं सुद्धा प्रोडक्ट तयार करून मार्केटमध्ये सेल केलं जाऊ शकतं. आणि ह्या नवीन व्यवसायातील जी उपयुक्त माहिती आहे ती माहितीसुद्धा आपण पुढे बघणारच आहोत. आणि ह्या नवीन व्यवसायातील प्रोडक्ट तयार करण्यासाठी खर्च फक्त पाच ते दहा रुपये येतोय आणि ह्याची विक्री वीस रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत लोकेशननुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या किमतीमध्ये करता येणार आहे. हा जो नवीन व्यवसाय आहे ह्या व्यवसायाला Blooming Onion म्हटलं जातं आणि ह्यामध्ये ऑनियन पासून एक नवीन प्रोडक्ट तयार होत आहे. लागणारी जी मशीन आहे ती मशीन खूपच छोटी मशीन आहे, लाईटची सुद्धा आवश्यकता लागणार नाही. लागणारा जो कच्चा माल आहे तो कच्चा माल कधी कधी पाच रुपये किलोने सुद्धा मिळतो, कधी दहा रुपये, कधी वीस रुपये, अशा प्रकारचा कच्च्या मालाचा रेट कमी जास्त होतो. प्रत्येक ठिकाणी ह्याचा कच्चा माल उपलब्ध असतो आणि ह्या कच्च्या मालावरती फक्त थोडीशी प्रोसेस करायची आहे आणि ही प्रोसेस करणं काय अवघड नाही. आपण पुढे प्रत्यक्षपणे बघणार आहोत की कशी प्रोसेस करायची. हा व्यवसाय सध्या Maharashtra मध्ये नवीनच आहे, सध्या खूपच कमी लोक करतात. आपण सुद्धा जास्त कुठं अशा प्रकारचा व्यवसाय बघितलेला नसेल किंवा अशा प्रकारचं प्रोडक्ट बघितलेलं नसेल. मशीन खूपच छोटी आहे आणि मशीन कशा प्रकारची चालवायची, मशीन पासून कसं प्रोडक्ट तयार करायचं. मित्रांनो ह्या व्यवसायामध्ये लागणारा जो कच्चा माल आहे तो कच्चा माल म्हणजे कांदा आहे मित्रांनो. आणि कांदा हा प्रत्येक ठिकाणीच उपलब्ध असतो आणि ह्याच कांद्यापासून एक नवीन आणि जबरदस्त प्रोडक्ट तयार होत आहे मित्रांनो. आणि ह्या प्रोडक्टचा व्यवसाय सध्या Maharashtra मध्ये खूपच कमी लोक करतात आणि हाच कांदा कधी कधी पाच रुपये किलोने सुद्धा असतो, कधी दहा रुपये, कधी वीस रुपये. आणि हे प्रोडक्ट कसं करायचं आता आपण बघूयात. आपण साईडला बघू शकता मित्रांनो, ही एक छोटीशी मशीन आहे आणि ह्या मशीनपासून हे प्रोडक्ट तयार होणार आहे. मशीन छोटीच आहे खूपच आणि ह्या मशीनवरती ज्यावेळेस आपल्याला प्रोडक्ट तयार करायचं आहे त्याच्या अगोदर आपल्याला मोठ्यांले कांदे घ्यायचे आहेत चार पाच आणि त्या ठिकाणी आपल्याला कांद्याचं साल्ट काढायचं आहे. वरून जे कांद्याला वरचं जे आवरण असतं त्या ठिकाणी ते काढायचं आहे आणि ते काढल्यानंतर त्या ठिकाणी व्यवस्थित कापायचं आहे दोन्ही साईडला थोडं थोडं आणि ते कापल्यानंतर त्या ठिकाणी त्या मशीनच्या टोकावरती त्या ठेवायचं आहे आणि त्या टोकावरती ठेवल्यानंतर त्या ठिकाणी मशीनला एक हँडल दिलेला आहे, तो हँडल प्रेस करायचा आहे आणि प्रेस केल्यानंतर लगेच त्या ठिकाणी जो कांदा आहे तो कांदा एकदम फुलासारखा त्याला आकार येतो. त्या ठिकाणी आपण बघू शकता एकदम कांद्याला फुलासारखा आकार आलेला आहे आणि हा चार रुपयाचा कांदा थोडीशी प्रोसेस केल्यानंतर वीस ते चाळीस रुपये सेल होतोय मित्रांनो. आणि ही प्रोसेस कशा प्रकारची करायची आपण साईडला बघू शकता. कांद्याला त्या ठिकाणी बेटर लावायचं आहे. बेटर म्हणजे त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे मसाले असतात, त्या मसाल्यांचं बेटर लावायचं आहे. ब्रेड पावडर लावायचे आहे, त्या ठिकाणी ब्रेडची पावडर असते त्या ठिकाणी ते सुद्धा लावायचे आहे. ते लावल्यानंतर लगेच कांदा त्या ठिकाणी तळला जात आहे आणि तो तळल्यानंतर हा कांदा त्या ठिकाणी वेगळाच आकार येतोय ह्याला. तळल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट डिशमध्ये ठेवलं जातं, त्यावेळेस मधला भाग हा काढणं खूप आवश्यक असतं. तो काढल्यानंतर त्या ठिकाणी जो ग्राहकांना सॉस पाहिजे असेल किंवा ज्या प्रकारची चटणी पाहिजे असेल त्या ठिकाणी एक छोट्याशा डिशमध्ये कस्टमरला देता येणार आहे. वेगळ्या फ्लेवरमध्ये किंवा वेगळ्या मसाल्यांमध्ये हे Blooming Onion बनवले जातात आणि ह्या व्यवसायाला मित्रांनो Blooming Onion Business असं म्हटलं जातं. मित्रांनो हा ब्लूमिंग ऑनियनचा बिझनेस चालू करण्यासाठी जी मशीन लागते खूपच छोटी मशीन आहे, लाईटची सुद्धा आवश्यकता लागणार नाही आणि मशीनचा वापर न करता सुद्धा अशा प्रकारचं प्रोडक्ट तयार करता येणार आहे.
यासाठी जास्त साहित्यसुद्धा लागणार नाही. आपण साईडला बघू शकता अशा प्रकारचं एक छोटंसं कटर येतं आणि त्या कटरच्या साहाय्याने सुद्धा अशा प्रकारचं त्या ठिकाणी प्रोडक्ट तयार करता येत आहे आणि खूपच कमी भांडवलामध्ये सुद्धा हा व्यवसाय चालू करता येत आहे आणि ह्या व्यवसायामध्ये प्रॉफिट खूपच चांगल्या प्रकारचं मिळत आहे.
तयार करायला फक्त खर्च पाच ते दहा रुपये येतोय आणि ह्याची विक्री वीस ते चाळीस रुपयापर्यंत करता येणार आहे.
मोठ्या शहरांमध्ये यापेक्षा जास्त किमतीला सुद्धा अशा प्रकारचं प्रोडक्ट हे सेल होत आहे. ग्राहकांच्या मागणीनुसार त्या ठिकाणी त्याचा मसाल्यांचा वापर करून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने हा व्यवसाय करता येणार आहे किंवा घरच्या घरी अशा प्रकारचा प्रोडक्ट तयार करून स्विगी आणि झोमॅटो सारख्या साईटवरती रजिस्ट्रेशन करून ऑनलाईन पद्धतीने सुद्धा घरच्या घरी हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू करता येणार आहे. हा व्यवसाय खाद्यपदार्थ असल्यामुळे या ठिकाणी फूड लायसन्सची सुद्धा आवश्यकता लागणार आहे आणि त्याचबरोबर इतर जे तळण्याचं जे साहित्य असतं किंवा जे बेटर बनवण्याचं साहित्य असतं ते घरी उपलब्ध असतं आणि सुरुवातीला घरच्या साहित्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा व्यवसाय हा चालू करता येणार आहे आणि पुढे चालून मोठ्या लेवलवरती नेऊन ह्या व्यवसायाचा विस्तार सुद्धा करता येणार आहे. बरेच जण अशा प्रकारे छोट्या लेवलवरती चालू करून पुढे चालून मोठ्या लेवलवरती व्यवसाय नेतात आणि व्यवसायाचा चांगल्या पद्धतीने विस्तार करतात. मित्रांनो, ह्यासाठी लागणारी जी मशीन आहे ती मशीन कुठे मिळेल तेही आपण बघणार आहोत. जे कटर आहे ते कटर कुठे मिळेल ते सुद्धा बघणार आहोत. मित्रांनो, सध्या Maharashtra मध्ये हा व्यवसाय नवीनच आहे आणि नवीनच प्रोडक्ट आहे आणि प्रोडक्ट नवीन असलं तरी जो आपला पारंपरिक कांदा आहे त्या कांद्यापासून हे प्रोडक्ट तयार होत आहे. भरपूर असे कस्टमर असतात की ते नवीन शोधत असतात आणि एखाद्या वर्दळीच्या ठिकाणी किंवा एखाद्या मार्केट प्लेसमध्ये अशा प्रकारचा व्यवसाय चांगल्या पद्धतीने चालू शकतो किंवा याच व्यवसायाबरोबर दुसराही व्यवसाय सहज चालू करता येणार आहे. पोटॅटो स्प्रिंग रोल सारखा व्यवसाय किंवा जो काही इतर सध्या जे इतर व्यवसाय करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा हा एक चांगल्या प्रकारचा ऑप्शन ठरणार आहे. जे सध्या व्यवसाय करतात त्या व्यवसायाबरोबरच अशा प्रकारचं प्रोडक्ट जरी ठेवलं त्यांच्या इतर प्रोडक्ट बरोबरच हे प्रोडक्ट सुद्धा ग्राहकांना दिसेल प्रकारे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अशा प्रकारचं प्रोडक्ट सुद्धा सेल करता येणार आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारची मशीन घेण्यासाठी कुठेही लांब जायची आवश्यकता लागणार नाही. इंडिया मार्टवरती अशा प्रकारची मशीन ही मिळणार आहे. अशा प्रकारची मशीन आपण साईडला बघू शकता. इंडिया मार्टवरती अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरी आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या मशिनरीच्या या ठिकाणी वेगवेगळ्या किमती सुद्धा दिलेल्या आहेत. साईजनुसार याची किंमत ठरली जाते. मशीनच्या साईजनुसार आणि मशीनच्या क्वालिटीनुसार वेगळ्या प्रकारच्या या ठिकाणी मशिनरी आहेत. आणि हा ब्लूमिंग ऑनियनचा बिझनेस सध्या Maharashtra मध्ये नवीनच आहे आणि या ठिकाणी आपण सुद्धा जास्त कुठं अशा प्रकारचं प्रोडक्ट बघितलेलं नसेल आणि ह्या प्रोडक्टमध्ये चांगल्या प्रकारचं सध्या प्रॉफिट मिळत आहे. अशा प्रकारचं मित्रांनो या ठिकाणी कांद्यावरती थोडीशी प्रोसेस करायची आणि अशा प्रकारची मशीन नसली तरी सुद्धा अशा प्रकारचा व्यवसाय करता येणार आहे. अशा प्रकारच्या कांद्याला आकार देण्यासाठी अशा प्रकारचं एक थोडंसं एक छोटंसं कटर येतं आणि ह्या कटरच्या साहाय्याने सुद्धा कांद्याला अशा प्रकारचा आकार देता येणार आहे आणि त्या ठिकाणी अशा प्रकारचा त्या ठिकाणी Blooming Onion बनवता येणार आहे आणि त्या ठिकाणी व्यवसाय चालू करता येणार आहे. आणि ह्या व्यवसायामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कांदे लागणार आहेत ते कांदे फक्त मोठ्या आकाराचे कांदे यामध्ये लागणार आहे.
आता बघूयात मित्रांनो ह्या ब्लूमिंग ऑनियनच्या व्यवसायामधील काही उपयुक्त माहिती. यामधील पहिला उपयुक्त मुद्दा म्हणजे कोणत्याही व्यवसायामध्ये जोखीम असते, त्यामुळं व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं खूप आवश्यक आहे.
तसेच दुसरा उपयुक्त मुद्दा म्हणजे लोकेशनची पडताळणी करणं सुद्धा आवश्यक असणार आहे. सध्या एखाद्या ठिकाणी अशा प्रकारचा ब्लूमिंग ऑनियनचा व्यवसाय चालत असेल तर दुसऱ्या एखाद्या नवीन ठिकाणी सुद्धा तोच व्यवसाय चालेल असं नाही. त्या ठिकाणचा मार्केट सर्वे करणं सुद्धा आवश्यक असणार आहे. त्या ठिकाणचे लोक खरोखरच अशा प्रकारचा प्रोडक्ट घेऊ शकतात का, त्या ठिकाणी अशा प्रोडक्टचा ट्रेंड आहे का, अशा प्रकारचा मार्केट सर्वे करणं सुद्धा आवश्यक असणार आहे. आणि तिसरा उपयुक्त मुद्दा म्हणजे या ठिकाणी मशीनचा वापर योग्य पद्धतीने करणं आवश्यक आहे. उत्पादकाच्या सूचनांचे पालन करणं त्या ठिकाणी आवश्यक असणार आहे. मशीनचा वापर कशा पद्धतीने करता येणार आहे त्या ठिकाणी थोडंसं प्रशिक्षण घेण्याची सुद्धा आवश्यकता असणार आहे. अशी अधिक माहिती घेणं सुद्धा आवश्यक असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो हा एक महत्त्वाचा उपयुक्त मुद्दा आहे. यानंतरचा अत्यंत उपयुक्त मुद्दा म्हणजे मित्रांनो हे प्रोडक्ट तयार करण्यासाठी जी आवश्यक मसाले असतात किंवा जी आवश्यक सामग्री असते त्याची माहिती घेणं सुद्धा आवश्यक असणार आहे. आपण ज्या ठिकाणी लोकेशननुसार वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी मसाले वापरले जातात, वेगवेगळे टेस्टचे पदार्थ त्या ठिकाणचे वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे लोक हे खात असतात. प्रोडक्टमध्ये जे वापरणारे मसाले असतील किंवा त्या ठिकाणी प्रोडक्टचा आकार झालं किंवा त्या ठिकाणी आपल्याला जे ओनियन असतं ते ओनियन कोणत्या साईजचं घ्यायचं आहे हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे प्रोडक्ट संबंधित जे आपल्याला तयार करण्याच्या अगोदर या संबंधित थोडंसं प्रशिक्षण घेणं आवश्यक असणार आहे. आणि यानंतरचा महत्त्वाचा आणि उपयुक्त मुद्दा म्हणजे या ठिकाणी स्थानिक एन ओ सी सुद्धा घ्यावी लागणार आहे. स्थानिक जी अथॉरिटी असते त्या ठिकाणी ग्रामपंचायत असेल किंवा काही नगरपालिका असेल किंवा महानगरपालिका असेल, अशा स्थानिक अथॉरिटीकडून त्या ठिकाणी एन ओ सी घेण्याची सुद्धा आवश्यकता असणार आहे. किंवा या ठिकाणी हे खाद्यपदार्थ असल्यामुळे या ठिकाणी फूड लायसन्सची सुद्धा आवश्यकता लागणार आहे. आणि यामधला सगळ्यात महत्त्वाचा आणि उपयुक्त मुद्दा म्हणजे मित्रांनो हे जे Blooming Onion आहे हे Blooming Onion तयार करण्याची जी किंमत आहे ही वेळोवेळी बदलत असते. कारण कधी कधी आपल्याकडे कांदा हा शंभर रुपये किलोनी सुद्धा होतो, कधी दीडशे रुपये किलोनी सुद्धा होतो, कधी पाच रुपये किलोनी होतो, कधी दहा रुपये किलोनी सुद्धा होतो. त्यामुळे कच्चा माल जशा प्रकारे मिळणार आहे त्या ठिकाणी कमी किमतीमध्ये केली तर फायनल प्रोडक्ट हे कमी किमतीमध्ये तयार होणार आहे. कच्च्या मालाचा दर जर जास्त असेल तर त्या ठिकाणी हे Blooming Onion तयार करण्याचा खर्च सुद्धा त्या ठिकाणी वाढणार आहे. त्यामुळे यामध्ये प्रोडक्ट तयार करण्याची किंमत आणि विक्री किंमत कधी स्थिर राहणार नाही. त्यामुळे प्रोडक्ट तयार करण्याची किंमत आणि विक्री किंमत ही वेळोवेळी बदलणार आहे. त्यामुळे हा एक उपयुक्त मुद्दा लक्षात घेणं खूप आवश्यक आहे मित्रांनो. आणि तसेच व्यवसाय चालू करण्याच्या अगोदर तज्ज्ञ सल्लागाराचा सल्ला घेणं सुद्धा आवश्यक असणार आहे या ठिकाणी, कारण हे नवीन प्रोडक्ट आहे आणि अशा प्रकारचं नवीन प्रोडक्ट हे आपल्या भागामध्ये चालतंय का नाही हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो यामधील काही महत्त्वाचे आणि उपयुक्त मुद्दे आपण बघितले. महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या संबंधी आपला काही प्रश्न असेल तर तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांना सुद्धा अशा प्रकारची माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.